नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज नववर्षाची सुरुवात होते. लोकांच्या कानी काही चांगलं पडलं पाहिजे, एक वेगळा संकल्प केला पाहिजे. महाराष्ट्रासाठी आपण काय करतोय किंवा काय करणार आहोत असे अपेक्षा सर्वसामान्य जनतेला लोकांकडून, नेत्यांकडून असते. परंतु आज ठरल्याप्रमाणे पुन्हा तो 10चा भोंगा वाजला आणि नववर्षाची सुरुवात अशा प्रकारे होईल असं कुणालाही वाटलं नव्हतं, परंतु त्यांनी ती केलीच. सवयीचा भाग आहे. ते एक फक्त पाहायला मिळालं की शिवसेना प्रमुखांनी उभी केलेली संघटना इतकी लाचार होऊ शकते की पक्षाचा नेता कुठं गेला याबद्दलची कल्पना नाही, परंतु इतर पक्षाच्या नेत्याचं कुठे गेलेत, कधी येणार आणि कधी भेटणार आहेत यावर चर्चा आज मला पाहायला मिळाली. वाईट याच गोष्टीचं वाटतं की लाचारी पत्करायची तर किती, इतरांना बैमान, धोकेबाज, गद्दार, काय काय विशेष म्हणजे त्यांना नावं ठेवायचे जे काय असेल ते सर्व प्रकार त्यांनी अनुभव लावले. परंतु बंदर म्हणतो मेरी लाल या पद्धतीनं त्यांनी आपले आजही लाल करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कुणाला नामर्द म्हणलंय, कुणाला काय म्हणलंय. मला वाटतं ह्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला, या संस्कृतीमध्ये हे शब्द बसतही नाहीत. परंतु दुर्दैव असं आहे, त्यांचा जो काही रिमोट आहे त्या रिमोटमधले सेलच गेल्यामुळं तेही काही बोलत नाहीत. पुन्हा मग आमच्यासारख्याला त्याचं प्रत्युत्तर द्यावं लागतं, कारण की सहन करण्याची ताकद आमच्यात नाही, ती फक्त त्यांच्यात आहे. मग आता कोणी येऊन टिपली मारून जावी या पद्धतीचा त्यांचा आता रोजचा दैनंदिन कार्यक्रम चालू आहे. म्हणून पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेला मी शुभेच्छा देत असताना आपण सर्व मिळून या नवीन एक संकल्प करूया, या महाराष्ट्राला पुन्हा एकदा प्रगतीपथावर कसं जाता येईल किंवा मोठं कसं करता येईल यासाठी तुमची आमची सर्वांची एक साथ वज्रमूठ आपली तयार झाली पाहिजे. यांच्यासारखी नाही जी कधीच फुटलेली आहे, तसं न करता एक चांगलं महाराष्ट्र घडवण्यासाठी तुमचं सहकार्य अपेक्षित आहे, अशी मी तुम्हाला सुद्धा या माध्यमातून विनंती करतो.
काल तुम्ही जयंत पाटलां
तुम्ही आता असं म्हणाले की सेल नसलेला रिमोट, याचा अर्थ
सेल नसलेला रिमोट जो कधी वापरतच यायला तयार नाही आणि म्हणून त्यांचे हे निष्ठावान जे रोज विष्ठा खात आहेत ते निष्ठावान आज पक्षाचं सोडून इतर नेता आता बंगलोरला गेलाय, दिल्लीला केव्हा येणार आहे, मग त्यांच्याशी आमची चर्चा कधी होणार आहे, मग शरद पवारांशी काय चर्चा झाली, मग प्रकाश आंबेडकरशी काय चर्चा झाली, हे हातात कटोरं घेऊन जे काय फिरायला लागले दारोदारी, त्याच्यावर कुणाचा कंट्रोल नाही, कारण त्या रिमोटमधले सेल गेलेले आहे, हा त्याचा अर्थ आहे.
म्हणजे उद्धव ठाकरे हे रिमोट नसले, सेल नसलेले रिमोट आहेत असं तुमचं म्हणणं.
आता सध्याला परिस्थिती तशीच आहे.
तुम्ही काल जयंत पाटलांबाबत म्हटले होते की विस्तार त्यांच्यामुळे रखडला आहे. जयंत पाटलांनी त्यावर प्रत्युत्तर दिलं आहे की याबाबत मला तर माहिती नाही, तर शिरसाटांनीच थोडा अधिक खुलासा करावा म्हणजे मलाही कळेल.
त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे जयंत पाटलांना की संजय शिरसाट हा खोटं बोलत नाही, मी काही संजय राऊत नाही. जे बोलतो ते अधिकृतपणे आणि जी माहिती असेल तेवढंच बोलतो. उगाच तरी काहीतरी वेडेवाकडे स्टेटमेंट करण्याचा मला सवय नाही किंवा मला हेडलाईन बनवण्याची आदत सवय सुद्धा नाही. म्हणून जयंत पाटलांनी किती खोटं रेटून बोललं जरी असलं तरी त्यांनी छातीवर हात ठेवून सांगावं हे खरं की खोटं. आणि त्यांनी तुमच्याच चॅनलमध्ये तुम्ही दाखवलं की मागच्या वेळेला मी किती वेळा भेटलो, आमचे काय बोलणं झालं याबद्दल त्यांनी सुद्धा खुलासा केलेला आहे. लोक सर्वच विसरतात अशातला भाग नाही, लोकांच्या सर्व लक्षात राहतं, हे आपण आपल्यासारख्या नेत्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून खोटं बोल पण रिटून बोल ही पद्धत आता बंद करा. लोक उघड्या डोळ्याने तुमचे सर्व कृत्य पाहतायत आणि मी केलेलं स्टेटमेंट हे 100% खरं होतं हे मी छातीठोकपणे सांगेल. नसता मी अनेक जर त्यांना आवश्यक वाटत असेल तर मी अनेक पुरावे त्याचे सुद्धा द्यायला तयार आहे. त्या कोणत्याही लढाया आणखीन कोणी आक्रमक झालेलं नाही, कोणी एकमेकाच्या विरोधात लढण्याची भाषा सुद्धा केलेली नाही. प्रत्येक मतदारसंघामध्ये जो भाजपचा असेल, राष्ट्रवादीचा असेल, शिवसेनेचा असेल, प्रत्येक मतदारसंघामध्ये पक्षाचे कार्यकर्ते, पक्षाचे नेते हे दौरे करतात. याचा अर्थ तो मतदारसंघ आपल्याकडे आहे की हा मतदारसंघ त्यांच्याकडे आहे या दृष्टिकोनातून नाही. हा दौरा तिथलचा संघटन मजबूत करण्यासाठी आहे. वारंवार सांगतोय आम्ही की हे जे काही निर्णय होणार आहेत ते युतीतले नेते, मग एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, हे बसून घेणार आहेत. त्याच्यानंतरच मतदारसंघ कोणता कोणाकडे गेलाय, मग त्यावेळेला कोणी काय केलं याला महत्व आहे. आज त्याच्यामध्ये ह्या भांडणाला तसा कोणताही अर्थ नाही किंवा कोणीही त्याला आणखीन अधिकृत दुजोरा सुद्धा दिलेला नाही.
ते काय झालं ते
मुख्यमंत्र्यांच्या नावाने जशी आरोग्य सेवा सुरू करण्यात आली होती, तशीच उपमुख्यमंत्र्यांच्या नावाने सुद्धा आरोग्य सेवा सुरू करण्यात येत आहे, सर्वसामान्यांसाठी ती पोहोचते.
एक मिनिट, एक मिनिट. त्याच्या आधी उदय सामंतांचा भाऊ आहे किरण सामंत, त्यांनी ते स्टेटस ठेवलेलं आहे आणि आता इथं आमची लढाई आहे वरून त्यांनी स्वतःची उमेदवारी जणू आता लोकसभेची घोषित केलेली आहे, म्हणून हा प्रश्न होता.
हे बघा, प्रत्येकाला आपापली उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न करत असतात. कुणीतरी मला सुद्धा या सगळ्या मी रेसमध्ये आहे याची दखल घ्यावी, त्या पद्धतीने त्यांनी सुद्धा केलेलं आहे. आणि इच्छा असावी, इच्छा नसावी नाही, इच्छा असावी, परंतु पक्षश्रेष्ठी अखेरला त्यावर जो काही निर्णय घेतील त्याला त्यांना तो निर्णय त्यांच्यासाठी सुद्धा बंधनकारक राहणार आहे.
काल किरीट सोमय्या एका पुढाऱ्याच्या कार्यक्रमात आले होते, त्यावेळेस मोठ्या लक्षामुळे भाजपची भ्रष्टाचाराचे आरोप असलेल्यांशी तडजोड होते. राजकारण्यांनी पक्षात येतात, मित्र पक्ष बनवतात, तेव्हा छोट्या तडजोडींची सोमय्यांनी कबुली दिलेली आहे. ती तक्रार मागे घेत नाही, पण पक्षाच्या रणनीतीमुळे तडजोड करावी लागते असं त्यांचं मत आहे. भाजपमुळे घोटाळेबाजाविरोधात सोमय्यांना गप्प राहावं लागतं असंच त्यांनी दिलेल्या मुलाखतीत म्हटलेलं आहे.
सोमय्याची काल मुलाखत मी सुद्धा पाहिलेली आहे, परंतु सोमय्याने बोलताना त्यांचा रोख सर्वस्व त्यांच्या पक्षाच्या नेत्यांकडे, काही नेत्यांकडे होता. त्यावर आता त्या नेत्यांनी त्याचं उत्तर द्यायचं आहे, त्या उत्तर द्यायला आम्ही बांधील नाही. आम्ही जे काही केलंय, आम्ही जो काही उठाव केला त्यामुळंच भाजप सत्तेत आली, हे त्यांना नाकारून चालणार नाही. आम्ही होतो म्हणून भाजप शिवसेनेची युती झाली आणि सत्ता स्थापन झाली, हे कोणीही नाकारू शकत नाही.
दुसरं असं देखील ते म्हटले की महायुती सरकारमध्ये घोटाळ्यांचा प्रयत्न होत असल्याचा धक्कादायक आरोप त्यांनी केला आहे.
होत असेल त्याच्याबद्दलचं त्यांनी स्पष्टपणे बोलावं आणि जो कोणी करत असेल त्यावर सरकारने कारवाई निश्चित करावी. हे सरकार घोटाळा करण्यासाठी नाही, हे सरकार लोकांच्या कामासाठी आहे आणि त्यांचे काम हे जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे, हेच प्रयत्न सरकारने करायला पाहिजे. आणि जो कोणी असं जर घोटाळे जर करत असेल, त्यांच्या जर लक्षात येत असेल, त्यांनी त्या त्या पक्षाच्या नेत्यांकडे किंवा मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करावी, गंभीरपणे त्याची दखल घेतली जाईल.
महाराष्ट्र लुटता यावा यासाठी ठाकरेंचं सरकार पाडलं गेलं, महाराष्ट्राची लूट व्हावी यासाठीच आमदार खासदार फोडले गेले, असा दावा राऊतांनी केला.
अहो, घरात कुलूप लावून बसल्यानंतर महाराष्ट्र कोण लुटतंय न लुटतंय याच्याबद्दल चर्चा तुम्ही करू कशा शकता? कोण महाराष्ट्र लुटायला लागलंय? कुणाची ताकद आहे महाराष्ट्र लुटण्याची? महाराष्ट्र एवढा कमजोर आहे का कुणी येऊन लुटावं? हे का वस्त्रहरण करण्यासारखा प्रकार आहे काय? महाराष्ट्र हा शूरवीरांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र हा अनेक संतांचा महंताचा महाराष्ट्र आहे, अनेक विद्वानाचा महाराष्ट्र आहे. त्याला कुणी येईल आणि टिपली मारून जाईल एवढा महाराष्ट्र कमजोर नाही. आणि ज्यांना हे वाटतंय ना ते कमजोर होते. महाराष्ट्राला कोणी ओरबडू शकत नाही, लुटू शकत नाही. ते एखाद्या वेळेला राजकारणाला बाजूला सारतील, परंतु महाराष्ट्र जनता या महाराष्ट्राच्या अंगावर जो कोणी येईल त्याला सोडत सुद्धा नाही, हे इतिहासाने दाखवून दिलेलं आहे. मुंबई तोडण्याचा भाषा करतात, कसली मुंबई तोडताय?
अहो, मुंबई तोडाची भाषा जरी केली तर 108 हुतात्म्यांनी तिथं प्राणाचं आपलं बलिदान दिलेलं आहे. हे कसं विसरून चालेल? फक्त तुम्हाला तुमच्या निवडणुकीपुरतं कॉर्पोरेशन येणार आहे, विधानसभा येणार आहे, लोकसभा येणार आहे, मुंबई तोडणार आहे. कोण तोडणार आहे? अनेक वेळेला मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, त्यांनी ठामपणे सांगितले कुणाच्या बापाच्या दम नाही की मुंबईला हात लावेल किंवा तोडेल. मग एवढं बोलल्यानंतर सुद्धा त्या त्या विषयावर येणे आणि वारंवार तोच विषय चघळत बसणे या लोकांना एक सवय झालेली.
काल तुम्ही असं म्हणाले होते की शरद पवार आणि आंबेडकरांची, प्रकाश आंबेडकरांच्या भेटीवर की हे एकत्र येणारच नाही, पण आता ते स्वतः आंबेडकरांनी गुपित उघड केलं आहे की आम्ही एकत्र येणारच आहोत, भेटीगाठी होत राहणार, आमच्यासाठी इंडिया आघाडीची दार अद्याप बंद नाही.
शरद पवार साहेबांना ते भेटले. शरद पवार साहेबांचं आणि प्रकाश आंबेडकरांचं प्रेम हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु आता जर त्यांचं भेटी होत असतील, ते बोलणं होत असेल, काल त्यांनी स्टेटमेंट केलं होतं की त्या ज्या काही भेटायला जिथे गेले होते त्याच्या पलीकडे त्यांच्या दोन बहिणी राहतात, त्यांना भेटायला गेले होते. आज ते म्हणतात की आम्ही त्यांना भेटलोय आणि आमची बोलणी चालू आहे, तर आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत. त्यांनी यांच्याबरोबर युती जर होत असेल तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु एक लक्षात ठेवावं, आम्ही यांच्याबरोबर हे 2.5 वर्ष काढल्यानंतर आमचा जो अनुभव आहे तो अनुभव फक्त त्यांच्या नशिबी येऊ नये एवढीच फक्त इच्छा आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आता ॲक्शन मोडवर आहे तुमच्यापेक्षा जास्त. भाजपच्या महाराष्ट्रात 1 कोटी अँबॅसेडर नेमण्याचं सुरू आहे असं सांगितलं जातं. नेमकं कशासाठी, काय भाजपचा प्लॅन आहे अशी चर्चा सुरू आहे.
नाही तर भाजपचा इंटरनल काय प्लॅन आहे याबद्दलची मला कल्पना नाही, परंतु जो तो आपापल्या पद्धतीने निवडणुकीची तयारी करतोय, आम्ही आमच्या पद्धतीने करतायत, ते त्यांच्या पद्धतीने करतायत. लक्ष एकच आहे की केंद्रामध्ये मोदीचं सरकार यावं, मोदी साहेब पंतप्रधान बनावेत.
तुम्हाला काही कल्पना आहे 1 कोटी अँबॅसेडरची?
नाही, त्याच्याबद्दल मला काही कल्पना नाही.
दुसरं आहे की सेठ आत्ता जे पोलीस महासंचालक आहेत ते निवृत्त झाले, त्यानंतर पोलीस महासंचालक पदाचा कार्यभार हा फणसळकरांकडे दिला. महायुतीमधले त्यांच्या भूमिकेमुळं रश्मी शुक्ला वेटिंगवर आहे. काय नेमकी भूमिका आहे यावर सुद्धा आता वेगवेगळे तर्क लढवले जातात.
नाही, काही टायमिंग ॲडजस्टमेंट असेल, कुणाची नियुक्ती करायची मला वाटतं ह्या 2-4 दिवसामध्ये त्याचा निर्णय होईल. एवढं जबाबदारीचं पद हे अतिरिक्त कारभार म्हणून कुणाकडे देता येत नाही. या आठवड्याभरातच त्याच्याबद्दल निर्णय होईल आणि पूर्ण वेळ महासंचालक या महाराष्ट्राला लाभ मिळणार आहे.
आमदार अपात्रतेचा जो निकाल आहे त्याला 10 दिवस उरलेले आहे. नार्वेकर आज परदेशातून येणार आहेत आणि कदाचित उद्या निकाल येण्यास सुरुवात होणार आहे. 10 दिवस बाकी आहेत, कसं बघता?
हे जे आहेत ना स्वतःला निष्ठावंत म्हणणारे, शरद पवारांचे पाय चाटणारे, राहुल गांधीला गळेभेट घेणारे, दिल्लीच्या दरबारी जाऊन नतमस्तक होणारे, सोनिया गांधीला मा म्हणणारे, त्यांच्या त्या यात्रेमध्ये भेटणारे, यांना याचा खरा झटका या 10 तारखेच्या आसपास मिळणार आहे. मग कळेल की निष्ठावान कोण आहे म्हणून. 10 तारखेला जो निकाल लागणार आहे, आमची बाजू अत्यंत मजबूत आणि प्रभावीपणे आम्ही मांडल्यामुळं आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे, पूर्ण खात्री आहे की निकाल आमच्या बाजूने लागेल आणि यांच्याकडे जे काही उरले सुरले आहेत ना ते कुठे जातील हे तुम्हा सर्वांना 10 तारखेनंतर दिसेल.
कांदा उत्पादक शेतकरी आता आक्रमक झालेले आहेत. कांद्यावरची निर्यात बंदी उठवण्याची मागणी गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. आता शेतकरी नाशिक जिल्ह्यामध्ये आक्रमकपणे आंदोलन करत आहेत.
नाही, कांदा उत्पादक करणाऱ्यांचा खरंच प्रश्न गंभीर आहे. सरकारसुद्धा याच्यावर गंभीर आहे. निर्यात बंदी उठवल्यानंतर सुद्धा कांद्याचे भाव ज्या पद्धतीने पडतायत, खरं तर कांद्याचे भाव आज चढतात उद्या पडतात, हे सोन्यासारखं जे काय खालीवरचं जे काय प्रकार आहे याच्यामध्ये कांदा व्यापारी हा प्रामुख्याने ज्या शेतकऱ्यांना पिळतोय असं एकंदरीत चित्र आहे. म्हणून सरकारने शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष देत असताना त्यांच्यावर पिळवणूक करणारे कोण याकडे सुद्धा त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे अशी माझी ठामपणे मागणी आहे.
रामदास आठवले असं म्हणाले की शिर्डीमधून लोकसभा निवडण्यासाठी मी इच्छुक आहे. भाजपने महाराष्ट्राने आम्हाला 2 जागा द्याव्यात, त्यातली एक मी लढवून आणि दुसरी सोलापूर किंवा मुंबई इथल्या जागेसंदर्भात मार्ग काढावे, आता त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यावर तुमची भूमिका काय तुमच्या पक्षाची?
रामदास आठवले ते काय लोकसभा लढवली तरी ते लोकसभेत असणार आहेत, नाही लढवली तरी ते राज्यसभेत असणार आहेत. म्हणून त्यांनी कोणती जागा लढवावी न लढवावी, त्यांना द्यावी किंवा ना द्यावी हा भाजपचा प्रश्न आहे. आणि मला वाटतं त्यांचे संबंध मोदीपासून तर देवेंद्र फडणवीसपर्यंत सर्वांशी चांगले आहेत आणि त्यांना द्यायला काही हरकत नाही.
आमदार साहेब, मुख्यमंत्र्यांच्या नावाने जशी आरोग्य सेवा सुरू करण्यात आलेली आहे तशीच उपमुख्यमंत्र्यांच्या नावाने सुद्धा सुरू करण्यात आली आहे. विरोधक आरोप करतात कॉपी टू कॉपी सुरू झालेली आहे.
नाही नाही, अजितदादांच्या नावाने सुद्धा सुरू करावी. जेवढ्या सेवा तुम्ही सुरू कराल हे सर्वसामान्य जनतेसाठी आहे आणि मग जो जो त्याच्यात पुढाकार घेत असेल ना त्याला आमचा कुठेही विरोध नाही. सर्वसामान्य जनतेच्या आरोग्यासाठी जर कोणी आणखीन एजन्स्या जरी येत असेल किंवा NGOs जरी येत असेल तरी आम्ही त्यांचं स्वागत करू. या महाराष्ट्रामध्ये कोरोनापासून आरोग्यामध्ये जे काही विपरीत परिणाम झाला आहे, आजही पाहिलं तर महाराष्ट्रातले सगळे हॉस्पिटल हाऊसफुल आहेत.
आणि म्हणून या आरोग्यावर च्या या कामावर सगळ्यांनी जर आपला पुढाकार घेतला, योगदान जर दिलं तर त्यांचं आम्ही स्वागत करू.
रश्मी शुक्लाच्या नेमणुकीवरून सरकारमधूनच काय लोक विरोध करतायत?
नाही, रश्मी शुक्ले ही सिनियर ऑफिसर आहे, तिच्यावर काही विरोध करण्यासारखं काही नाही. माझ्या माहितीप्रमाणे रश्मी शुक्ला ही इतर पदासाठी इच्छुक आहे आणि तिच्यावर मागच्या वेळेला जे काय आरोप प्रत्यारोप झाले ज्यांनी केले होते त्यांनी सुद्धा आता काही विरोध करायला सुरुवात केलेली आहे. परंतु सरकार खंबीरपणे रश्मी शुक्लाच्या पाठीशी उभं आहे. त्याचा निर्णय या बुधवार गुरुवारपर्यंत होईल अशी माझी अपेक्षा आहे.
पण सरकारतलेच लोक त्यांच्या नेमणुकीला विरोध करतात.
नाही, तसं काही नाही, त्यांना विरोध करण्यासारखं काही नाही आहे. एक चांगली अधिकारी, कर्तव्यदक्ष अधिकारी आहे आणि तिच्याबद्दलचा कुणाच्या सरकारमधल्या माणसाचा कुणाचाही ऑब्जेक्शन किंवा आक्षेप असण्याचं काही कारण नाही.
पाणबुडी प्रकल्प जो आहे तो गुजरातला गेला असं विरोधक म्हणतायत, तर मुख्यमंत्री म्हणतात मी तो जाऊच देत नाहीये. हे दोघांचं जे सुरू आहे त्यामुळे जनता पूर्ण कन्फ्युज आहे.
मी कालच सांगितलं की हे लोक फक्त बातम्या काढून काहीतरी त्याला विरोधाभासामध्ये बातम्या पेटवत आहेत. हिरे व्यापारी गेले, महाकारखाना गेला, तो कारखाना गेला, आता पाणबुडी जाणार आहे. मी कालही सांगितलं होतं की आणखीन त्याच्याबद्दलची काही पूर्ण माहिती होती ना. काल मुख्यमंत्र्यांनी जेव्हा जाहीर केलं की हा प्रकल्प महाराष्ट्रातच होणार, याला आवश्यक असलेलं जे काही पाण्यासंदर्भामध्ये जे आवश्यक आहे ते फक्त सिंधुदुर्ग किंवा ह्या कोकण पट्ट्यात आहे, म्हणून हा प्रकल्प गुजरातला जाणार नाही हे मुख्यमंत्र्यांनी काल स्पष्ट केलेलं आहे.
नवीन वर्षांच्या तुम्ही सर्वांना शुभेच्छा दिल्या, मात्र तुमच्या मित्राला तुम्ही शुभेच्छा दिल्या नाही.
नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देत असताना महाराष्ट्राला साजेसं राजकारण करावं, महाराष्ट्राची जी संस्कृती ती जपायचा प्रयत्न करावं, असं आमचे जे काही पूर्वीचे नेते होते त्यांनी हे आम्हाला टाकून दिलेली शिकवण आहे. त्या शिकवणीचा आधारेच आम्ही आमची वाटचाल करतोय. परंतु काही लोक जे आमचे मित्र आहेत, आजही आमचे मित्र आहेत, परंतु त्यांना जो काही सवय जी लागलेली आहे, रोज आपण काहीतरी घाण बोलावं, आपण काहीतरी लोकांच्या विरोधात बोलावं, काहीतरी टीका टिप्पणी करावी, जी ऐकणं सर्वसामान्य कुटुंबातल्या महिला असेल, पुरुष असेल यांना सुद्धा चांगलं वाटत नाही. मी त्यांना शुभेच्छा देताना फक्त एवढंच म्हणेल, तोंडावर कंट्रोल ठेवा, तोंडामध्ये कधीतरी साखर पडू द्या. नेहमी विष्ठा जर तोंडात असली तर लोक तुमच्या तोंडाचा वास घ्यायला जवळ येणार नाहीत, ही त्याच्यावरचं खरं तर मर्म आहे. म्हणून तुम्ही याची जाणीव कधीतरी तुम्हाला या नवीन वर्षात व्हावी आणि तुमच्या तोंडातून महाराष्ट्राच्या भल्यासाठी, देशाच्या भल्यासाठी, सर्वसामान्यांच्या भल्यासाठी काहीतरी निघेल अशी मला तुमच्याकडून अपेक्षा आहे.